SOLAPUR शहर गवळी समाज सामुदायिक विवाह सोहळा समितीच्या वतीने उद्या दिनांक पाच मे रोजी सायंकाळी सात वाजता तेवीस जोडप्यांचा हा सामुदायिक विवाह सोहळाची तयारी ही अंतिम टप्प्यात आली असून आता स्टेजचं फिनिशिंग, स्टेजला कपडा पार्टिशन, लाईटिंग, फोकस याचं काम आता ह्या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीनं येणाऱ्या आज दुपारी चार वाजल्यापासून सर्व वराड या ठिकाणी उतरण्याची व्यवस्था संभाजी हायस्कूलमध्ये पूर्ण झालेली आहे. काल लाडू आणि बर्फी हे दोन्ही पदार्थ रात्री साडेबारा एकपर्यंत तयार करून ती तशी तयारी पूर्ण झालेली आहे आणि आता जे एकदम अंतिम टप्प्यात हा सोहळा आहे, तरी जास्तीत जास्त समाज बांधवांनी व इतर समाजातील वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी जास्तीत जास्त वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी लोकांनी यावे ही नम्र विनंती. आणि ऑर्केस्ट्रामध्ये आमचे झिपरे बंधू यांना देण्यात आलेला आहे. या ठिकाणी येणाऱ्या सर्व वधू पाहुण्यांचं मनोरंजन होण्यासाठी या ठिकाणी सर्व काही व्यवस्था, थंड पाण्याची, जेवणाची सगळी व्यवस्था जवळजवळ नव्याण्णव टक्के पूर्ण झालेली आहे.
उद्या पाच मे रोजी गवळी समाजाच्या सामुदायिक विवाह या ठिकाणी जुनी मिल कंपाऊंड मैदानामध्ये करण्याचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. त्यानिमित्तानं या ठिकाणी स्टेज असेल, मंडप असेल किंवा जेवणाची व्यवस्था या ठिकाणी संभाजी शाळेमधील मोठ्या मैदानामध्ये केलेली आहे. स्वयंपाकाचं काम कालपासूनच सुरुवात झालेली आहे. बुंदी आणि मिठाई हे दोन आयटम काल स्टॉक करून ठेवण्यात आलेले आहेत आणि आज संध्याकाळी जे येणारे पाहुणे बाहेरगावावरून येणारे प वराडी मंडळी आहेत त्यांच्यासाठी जेवणाची व्यवस्था रात्री केलेली आहे आणि बाकीचं जे काय असेल ते उद्या सकाळी त्यांच्यासाठी नाश्त्याची सोय, दुपारी जेवणाची सोय आणि अंतिममध्ये लग्नानं विवाहानंतर विवाहाच्या नंतरचे लग्नाची सर्व एक आठ ते दहा हजार लोकांची जेवणाची सोय या ठिकाणी करण्यात आलेली आहे. ते उद्यापासून स्वयंपाकाला सुरुवात होईल.